महाभारतामध्ये पांडवांना भेटायला रावणाचा भाऊ विभीषण का आला होता? महाभारत युद्धामध्ये विभीषणने कोणाची साथ दिली होती? हिंदू धर्मग्रंथांमध्ये आपल्याला काही चिरंजीवी लोकांचे वर्णन मिळते, ज्यांना साक्षात देवानेच अमरत्वाचे वरदान दिले. हे चिरंजीवी कलियुगाच्या अंतापर्यंत जिवंत राहतील आणि शेवटी श्रीहरी विष्णू यांचा दहावा अवतार म्हणजेच कल्की अवताराचे दर्शन घेतील. बजरंगबली हनुमान आणि परशुराम यांच्याप्रमाणेच विभीषणची गणना या चिरंजीवींमध्ये होते. त्यांच्याप्रमाणेच विभीषण आजही जिवंत आहे, ज्यांना आजही श्रीलंकेच्या गुफांमध्ये पाहिले असल्याचा दावा बरेचसे लोक करतात. तसेच द्वापार युगात सुद्धा विभीषणच्या असण्याचे संकेत मिळतात. तर एक प्रश्न येतो की काय होती महाभारतामध्ये विभीषणची भूमिका? जेव्हा विभीषणने त्यांच्यासमोर भगवान श्रीकृष्णांना पाहिले तेव्हा त्यांना काय वाटले? महाभारतानुसार द्रौपदीबरोबर विवाह केल्यानंतर पांडवांची पांचाल राज्याबरोबर मित्रता झाली आणि पांडव खूप शक्तिशाली झाले. नंतर जेव्हा कौरवांना माहिती झालं की पांडव लाक्षागृहातून वाचले आहेत आणि त्यांनी द्रौपदीबरोबर विवाह केला आहे, तेव्हा हस्तिनापूरचे महाराज धृतराष्ट्रने त्यांना येण्याचे निमंत्रण पाठवले. पण पुत्रमोहामुळे धृतराष्ट्र एका अडचणीत सापडले. एकीकडे त्यांच्यावर युधिष्ठिरला युवराज बनवण्याचा दबाव वाढत होता, तर दुसरीकडे दुर्योधनला सुद्धा नाराज करू शकत नव्हते. त्यामुळे या परिस्थितीतून वाचण्यासाठी त्यांनी एक तिसरा मार्ग शोधला आणि पांडवांना खांडवप्रस्थ दिले. त्यानंतर पांडवांचे खरे आव्हान सुरू झाले. खंडवप्रस्थ कोणतेही साधारण स्थान नव्हते, तर एक भयानक जंगल होते. तिथे भयंकर जंगली प्राणी राहत होते, त्यांच्याबरोबर नाग सुद्धा होते. तिथे कोणताही साधारण प्राणी राहणे जवळजवळ अशक्य होते. अशा वेळी सगळ्या पांडवांनी मिळून तक्षक नागाला हरवले आणि त्यानंतर इंद्रदेवांना सुद्धा पराजित केले. त्यानंतर सगळ्या पांडवांनी भगवान श्रीकृष्ण यांच्या मदतीने मायासूरची मदत घेऊन त्या नगराला सुशोभित केले. ते शहराच्या रूपात समोर आले. त्या जागेचे नाव ठेवले इंद्रप्रस्थ. नंतर सगळे महारथी आणि राजा यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांनी एक महान यज्ञ आणि गृहप्रवेश अनुष्ठानचे आयोजन केले. अशा प्रकारे तयार झाले एक अत्यंत भव्य नगर इंद्रप्रस्थ. ते तयार झाल्यानंतर युधिष्ठिरने राजसूय यज्ञाचा आरंभ केला आणि या यज्ञामध्ये त्यांनी वेगवेगळ्या राज्यांच्या राजांना बोलावले आणि युधिष्ठिरने बोलावल्यानंतर सगळे राजा तिथे उपस्थित झाले. महाभारतात काही ठिकाणी असलेल्या उल्लेखानुसार एकलव्य सुद्धा त्या यज्ञामध्ये सामील झाले होते, कारण एकलव्य संघवीरपूरचा राजा होता. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरच्या या राजसूय यज्ञामध्ये शिशुपालचा वध केला होता. अशा प्रकारे युधिष्ठिरच्या यज्ञामध्ये सगळे छोटे मोठे राजा उपस्थित झाले. असे म्हटले जाते की त्या यज्ञामध्ये लंकेचे राजा विभीषण सुद्धा आले होते आणि इंद्रप्रस्थमध्ये पोहोचून विभीषणने त्या भव्य नगराचे दर्शन केले.
त्यांनी पांडवांचा महलसुद्धा पाहिला. विभीषणने असे पाहिले की युधिष्ठिर राजपटासमोर सगळे राजा नतमस्तक होत आहेत. हे सगळे राजा जे युधिष्ठिरला स्वतःपेक्षा मोठा मान देत होते आणि युधिष्ठिर समोर त्यांची मान झुकवत होते, पण विभीषणने असे केले नाही. त्यांनी ना तर युधिष्ठिरची सत्ता स्वीकारली ना त्यांनी युधिष्ठिर समोर त्यांची मान झुकवली. हे पाहून इतर राजांनी त्यांना त्याचे कारण विचारले. तेव्हा विभीषणने जे उत्तर दिले ते ऐकून सगळ्या राजांना आश्चर्य वाटले. त्यानंतर जे झाले त्याची कल्पना कोणीसुद्धा केली नव्हती. विचारल्यानंतर विभीषणने असे सांगितले की ते भगवान श्रीराम यांना त्यांचे आराध्य दैवत मानतात आणि भगवान श्रीरामांशिवाय ते कोणासमोरही त्यांची मान झुकवत नाही, मग तो कोणी पृथ्वीवरचा राजा असो किंवा स्वर्गातील राजा. विभीषणने असे म्हटले की ते इथे एवढ्यासाठी आले आहेत की त्यांना युधिष्ठिरचे निमंत्रण मिळाले होते. एक राजा होण्याच्या नात्याने तिथे उपस्थित झाले आहे, पण युधिष्ठिरची अधिमानता स्वीकार करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की त्यांनी स्वतःला भगवान श्रीरामांच्या अधीन केले आहे आणि त्यांची हीच भक्ती पाहून भगवान श्रीराम यांनी त्यांना अमरत्वाचे वरदान दिले आहे. म्हणजेच ते भगवान श्रीरामांशिवाय दुसरे कोणालाही त्यांचा स्वामी मानू शकत नाही. त्याचवेळी त्या दरबारामध्ये आगमन झाले भगवान श्रीकृष्णांचे आणि त्यांचे मोठे भाऊ बलराम यांचे. त्यांना येताना पाहून सगळे पांडव उभे राहिले. युधिष्ठिर सिंहासनावरून उठले आणि स्वतः अर्जुन त्यांचे स्वागत करण्यासाठी पुढे गेले. तिथे सगळ्यांनी भगवान श्रीकृष्णांसमोर मान झुकवली, पण विभीषणने असे केले नाही. आणि भगवान श्रीकृष्णांनी विभीषणला पाहिले आणि अशी माया रचली की ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांमध्ये विभीषणला भगवान श्रीराम आणि बलराम मध्ये लक्ष्मणचे दर्शन होऊ लागले. हे पाहून विभीषणला समजले की हे दोन्ही त्यांचेच अवतार आहेत. भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये भगवान श्रीरामांचे दर्शन केल्यानंतर विभीषणच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे चरणस्पर्श केले. विभीषणच्या लक्षात आले की ही प्रभूंचीच लीला आहे. ते त्यांचा आशीर्वाद घेऊन परत गेले. असे म्हणतात की विभीषणने महाभारत युद्धामध्ये भाग घेतला नाही. यामागे सुद्धा एक कारण होते, कारण स्वतः भगवान श्रीकृष्ण युद्ध करत नव्हते, त्यामुळे विभीषणने सुद्धा कोणाचीही साथ दिली नाही. रावणाचा भाऊ असून सुद्धा विभीषण भगवान श्रीरामांचे मोठे भक्त होते. विभीषणने रावणानंतर लंकेमध्ये शासन केले. विभीषण राक्षसी कैकसी आणि विश्रवा ऋषींचा सगळ्यात छोटा मुलगा होता. राक्षस जातीचा असून सुद्धा ते बाली आणि प्रल्हादप्रमाणे हरिभक्त होते. त्यांचं वागणं राक्षसांसारखं नव्हतं. त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाबरोबर ब्रह्मदेवांची तपश्चर्या केली होती आणि ते मोठे रामभक्त होते. राक्षस नगरी लंकेमध्ये राहून सुद्धा ते भगवान विष्णू यांचे परमभक्त होते. वडिलांकडून मिळालेल्या गुणांमुळेच ते सगळ्या स्त्रियांना सन्मान देत होते.
तसेच त्यांनी माता सीतेच्या हरणाचा विरोध केला होता, तेव्हा रावणाने त्यांचं ऐकलं नाही. शेवटी रावणाचे काय झाले हे तर सगळ्यांना माहीत आहे. आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका महाभारतातील योद्ध्याविषयी जाणून घेऊया जे भगवान श्रीराम यांच्या कुळाचे होते आणि त्यांनी युद्धामध्ये कौरवांची साथ दिली होती. तर कोण होते ते भगवान श्रीराम यांचे खास, ज्यांनी दिली होती कौरवांची साथ? तुम्हाला याविषयी जाणून घ्यायचे आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.